विटा पालिकेच्या सेवा कालावधीतील मिळणाऱ्या शासकीय देय रक्कमेचा चेक काढण्यासाठी पंचवीस हजारांची लाच स्वीकारताना मिळकत व्यवस्थापकाला रंगेहात ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई कराड रस्त्यावरील विटा हायस्कूल येथे आज करण्यात आली. पुंडलिक हिरामन चव्हाण असे मिळकत व्यवस्थापकाचे नाव आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की पुंडलिक चव्हाण हा विटा पालिकेत मिळकत व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. विटा पालिकेतील त्याच्या एका सहकाऱ्याने दोन महिन्यापूर्वी निधन झाले होते. त्याच्या सेवा कालावधीतील मिळणाऱ्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी मृत सहकाऱ्याच्या मुलाकडे पुंडलिक चव्हाण सतत पैशाची मागणी करत होता. याबाबत संबंधित मुलाने सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे वीस डिसेंबर रोजी तक्रार केली होती. त्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक संदीप पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, दत्तात्रय पुजारी, पोलीस अंमलदार ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार, अजित पाटील, रामहरी वाघमोडे, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, सीमा माने, उमेश जाधव, चालक वंटमुरे यांच्या पथकाने ही कारवाई केली.